नमस्कार मंडळी, कुख्यात गँगस्टर आणि डॅडी नावाने प्रसिद्ध असलेला एकेकाळचा मुंबईतील डॉन अरुण गवळीला सर्वोच्च न्यायालयाने जामीन मंजूर केल्यानंतर सतरा वर्षांनी तो तुरुंगातून बाहेर आला. शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसंडेकर हत्या प्रकरणात दोन हजार बारामध्ये न्यायालयाने डॅडीला जन्मठेपेची शिक्षा ठोठावली होती. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर अरुण गवळीची दगडी चाळत जंगी स्वागत करण्यात आलं. अरुण गवळीला गीता आणि योगिता या दोन मुली आहेत. पण डॅडीचा जावई कोण आहे हे तुम्हाला माहिती आहे का? डॅडीची लेक योगिताने एका मराठी अभिनेत्याशी लग्न केलं आहे. कुख्यात गँगस्टर असलेला डॅडींचा जावई एक मराठमोळा अभिनेता आहे. योगितानं दोन हजार वीसमध्ये अभिनेता अक्षय वाघमारेशी लग्न करत संसार थाटला. त्याआधी पाच वर्ष ते एकमेकांना ओळखत होते. त्यांना एक मुलगीही आहे. अक्षय वाघमारे हे मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय नाव आहे. अनेक मालिका आणि सिनेमांमध्ये त्याने काम केलं आहे. ती फुलराणी, ज्ञानेश्वर माऊली, प्रतिशोध, झुंज अस्तित्वाची या मालिकेत तो दिसला होता. तर बस स्टॉप, बेधडक, युद्ध, दो दोस्तीगिरी अशा सिनेमांमध्येही त्याने काम केलं आहे. दिग्पाल लांजेकरच्या पावनखिंड, फक्त फत्तेशिकस्त, शेर शिवराज या सिनेमात त्याने ऐतिहासिक भूमिका साकारल्या होत्या. अक्षयची पत्नी आणि डॅडींची मुलगी योगिता देखील एक निर्माती आहे. तिने निर्मिती केलेल्या खुर्ची सिनेमात अक्षय मुख्य भूमिकेत होता. योगिता गवळी राजकारणातही सक्रिय आहे. अनेकदा ती अक्षय आणि कुटुंबासोबतचे फोटो शेअर करत असते.